नमस्कार मंडळी, मी माधवी चव्हाण आपलं स्वागत करत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल ब्लॉगर्स माधवीमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे असाच काहीसा बेत. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे आपला नॉनव्हेजचा वार आणि आपण आज घेऊन आलेलो आहेत बांगडे आणि इकडे हा एक हलवा आहे. चला तर आपण याला मॅरिनेशन करून घेऊया. त्यासाठी आपण इथे कोकम घेतलेत आणि हे कोकम खूप चांगले असे त्याला लावून घेणार आहोत. कोकम जर नसेल तर लिंबूचा रस टाकला तरीही चालेल. त्यानंतर थोडेसे मीठ, हळद, मासे चांगले असे मॅरिनेट करून घेणार आहोत. माशांना आपण 10 ते 15 मिनटं असेच थोडे मुरून देऊया आणि तोपर्यंत आपण साराची तयारी करूया. मंडळी, आपण इथे ऑलरेडी वाटण काढून घेतलेलं आहे. तर आपण आता रस्सा फोडणीला देऊया. त्यासाठी आपण इथे टोप गरम करायला ठेवलेला आहे. टोपात आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम होत आलं की आपण यामध्ये थोडीशी राई, जिरं हे टाकून घेणार आहोत. तसंच थोडंसं हिंग, कढीपत्ता आणि फोडणीला लसूण. हे सगळं छान भाजलं की आपण रस्सा फोडणीला देणार आहोत आपलं वाटण. मंडळी, वाटण करण्यासाठी आपल्याला माहीतच आहे काही काय काय लागतं, तरी मी सांगते. ओलं खोबरं, टॅमॅटो, एक कांदा, लसूण, तसंच बेडगी मिरची 5 ते 7, आणि हे आपलं वाटण तयार होऊन जातं. मिक्सरच्या भांड्यातलं राहिलेलं जे वाटण आहे ते आपण पाणी टाकून थोडंफार घेणार आहोत. जास्त पाणी टाकायचं नाही, घट्ट असं सार खायला छान लागतो. तुम्ही पाहू शकता इथे आपला सार जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ आपलं टाकून घ्यायचे आणि थोडासा आंबटपणा येण्यासाठी आपण इथे 2 ते 3 कोकम टाकणार आहोत. आणि एक उकळी आली की आपण मच्छीचे तुकडे याच्यात सोडणार आहोत. मंडळी, आपला सार आता हा जोपर्यंत याला साराला उकळ्या येत आहेत तोपर्यंत आपण मच्छी फ्रायची तयारी करू. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आपल्या रश्श्याला उकळी देखील आलेली आहे आणि आता आपण माशाचे पीस सोडून घेणार आहोत. तर मंडळी, आपल्याला फिश फ्राय करण्यासाठी जे कोटिंग लागणार आहे त्याची आपण तयारी करूया. मसाला लागणार आहे त्याची. आपल्याकडे साधारण 2 बांगडे आहेत आणि एक हलवा आहे. त्यासाठी हा मसाला आहे, 2 चमचे मसाला घेतला आहे आपण, 2 ते 2.5 चमचे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेणार आहोत. गरम मसाला टाकणार आहोत एक अर्धा चमचा. धनेपूड घेणार आहोत आपण, एक सर मीठ टाकून घेणार आहोत आणि हा मसाला एकत्र करणार आहोत. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण. पाणी इतकंच जेवढंच टाकायचं जेवढं आपल्याला जास्त पातळी करून नाही घ्यायचं आहे, की जेणेकरून आपल्याला एवढंच पाणी टाकायचं आहे की आपला हा जो मसाला आहे हा फिशवर ह्याचं कोटिंग चांगलं बसेल. इकडे आपण रवा घेतलेला आहे. या रव्यामध्ये आपण थोडंसं मीठ, लाल तिखट टाकणार आहोत, जेणेकरून आपलं जे कवरिंग असतं माशाच्या वरचं त्याला कलर आणि चव हे दोन्ही छान येतात. थोडीशी हळद, रव्यामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायची आहे. आपली फिश ही खूप छान मॅरिनेट झालेली आहे. आता आपण हे जे आपण बनवलेलं जे आहे ते मसाला तो आपण आपल्या फिशला लावून घ्यायचा आहे. म्हणजे पाहू शकता आपण असा खूप छान असा फिशला मसाला आपला लावून झालेला आहे. आपण आता फ्राय करून घेऊ. रवाचा इथला मस्त असं कोटिंग करून घेऊ. त्याबरोबर आपण तवाही तापायला ठेवून देऊ. तवा तापायला ठेवलेला आहे. आपण तेल ओतून घेऊया आणि हे तेल जे आहे ना ते खूप कडकडीत असं तापलं पाहिजे, तर जे आपल्या माशाच्या वरचं कोटिंग असतं ना ते निघत नाही. जर तेल तापलेलं नसेल तर त्या माशाच्या वरचं जे कोटिंग आहे ते मग निघतं. तर मंडळी, तेलाला अशी हलकी वाफ यायला लागली की आपण गॅसची फ्लेम थोडीशी कमी करणार आहोत आणि आपले जे मच्छी आहे ती आपण रव्यामध्ये चांगली कोट करून रवा जेवढा बसेल फिशला तेवढा हा रवा आपण लावून घ्यायचा, चांगला कोटिंग करून आणि हा असा सोडायचा. ज्यावेळी ही फिश अशी तडतड तडतड असा जो आवाज येतो त्यावेळी आपण समजून जायचं की आपली तेल खूप छान गरम झालेलं आहे. अशा प्रकारे आपण सर्व फिश सोडून घेणार आहोत.
मंडळी, मासा हा जास्त भाजायचा नाही, जास्तीत जास्त 1 ते 2 मिनिटं हा एक साईडनी आणि दुसरा भात 1 ते 2 मिनिटं. तुम्ही पाहू शकता की माशावरचं जे कवरिंग आहे ते निघालेलं नाही आहे, म्हणून कधी मासे भाजताना तेल हे चांगलं गरम झालेलं पाहिजे. याच पद्धतीने आपण हे मासे देखील पलटी करून घेऊ. मंडळी, पाहू शकता की माशाला खूप छान असं कवर बसलेला आहे आणि हा रवा जो आहे, जो मसाला आहे तो तेलामध्ये उतरलेला नाही आहे. आता आपण एका साईडनी 1 ते 2 मिनटं शेकून घेणार आहोत आणि नंतर हे मासे काढून घ्यायचे. जास्त माशाला शेकवत बसायचं नाही, मग ते आतमध्ये एकदम असे कोरडे होऊन जातात. ते ऑलरेडी आपण त्यांना मुरवत ठेवलेलं असतं, त्यामुळे ते थोड्या ह्याच्यामध्ये खूप छान असे शेकले जातात. तर मंडळी, आपला मासा हा खाण्यासाठी रेडी आहे आणि खूप छान हा भाजला देखील आहे. तर आपण हा काढून घेऊया. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आपण हे बांगडे फ्राय करून घेतले होते, खूप छान असं कवर चढलं याला. त्याचप्रमाणे आपण बाकीचेही फिश फ्राय करून घेऊ. म्हणजे तुम्ही पाहू शकता या फिशला किती छान असं कवरिंग चढलं आहे आणि जो आपला मसाला आहे फिशवरती लावलेला हाही आपला निघालेला नाही आहे. तर आपण गॅस बंद करून हे काढून घेणार आहोत.
मंडळी, मी प्रत्येक वेळी बोलत असते, कोकण म्हणजे स्वर्ग आणि स्वर्गातलं सुख म्हणजे कोकणातलं जेवण. तर आजचा आपला बेत हा रेडी झालेला आहे. कोणाकोणाला भूक लागली आहे? चला तर या मग पटकन जेवायला. तर मंडळी, आपली आजची रेसिपी ही रेडी झाली असेल आणि तुम्हाला आपला आजचा हा बेत कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेन अशाच नवनवीन रेसिपी आणि नवनवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.